नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुर आज बिंजोड मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर आज कोणतं मैदान भावांनो? आज जे मुंबईला बिंजोडचं मैदान आहे, सावलीत मैदान देसाईचं, जे की मानाचं मैदान असतो, त्याच फाटीवर आज मैदान आहे. सावली मैदान देसाई येथे मथुर आपला दाखल देखील झालेला आहे. तुम्ही हा फोटो बघ बघू शकताय. मथुर ह्या मैदानात बिंजोड मैदानासाठी दाखल झालेला आहे, त्यामुळे खूप भारी वाटते आज मथुरला मैदानात बघून. मथुरची एक नक्कीच प्रेक्षणीय बिंजोड शहरात आपल्याला आज बघायला मिळणार आहे सावली मैदान देसाई येथे. बरेच जण चर्चा करत होते की बस मथुर आता दिसणार कधी, तर भावानी फायनली आपला मथुर आज मैदानात दाखल झालेला आहे बिंजोड मैदानासाठी. सावली मैदान देसाई येथे सर्वजण लाईव्ह बघा, कारण की आज आपला बिंजोडचा बादशाह सज्ज झालेला आहे. हीच मी अपडेट देण्यासाठी तुम्ही ही व्हिडिओ बनवली होती. तर मथुरला मथुरला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.